jwarichya pithapasun अगदी मऊ लुसलुशीत असे धिरडे, हे पहा मस्त असे मऊ झालेले आहेत आणि खायलाही मऊ लागतात आणि मुलंही आवडीने खातात. जसं मुलं भाकरी खायला मुलांना बऱ्याचदा आवडत नाही, त्याच्यामुळं हे पौष्टिक आणि मऊसूद असे धिरडे बनवलेले आहेत बघा. चला तर पाहूया. मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे, तुम्ही कुठल्याही वाटीने प्रमाण घेऊ शकता. आणि अर्धी वाटी, अर्धी वाटीला थोडंसं कमी बेसन आणि गव्हाचं पीठ टाकायचं. खूप जास्त टाकलं तर चिवट होतात गव्हाचं पीठ. एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा बारीक कापून आणि कोथिंबीर. तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची घालू शकता, हिरवी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे. याच्यामध्ये मी चार वाट्या पाणी टाकलं आहे, तुम्ही थोडं थोडं करत पाणी टाकू शकता, एकदम पाणी नका टाकू, कारण बऱ्याचदा ज्वारीचं पीठ थोडं कमी जास्त जाड किंवा बारीक असतं, त्यानुसार आपल्याला पाणी लागतं. त्याच्यामध्ये मी चार वाट्या पाणी टाकले. आता पाच ते दहा मिनटं आपल्याला तसंच ठेवायचे, पीठ छान मुरेल. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. ही चटणी खायला खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. ही इडली किंवा डोशासोबतही छान लागते आणि धिरड्यासोबतही छान लागते. एक चमचा तेल टाकले, लाल मिरच्या आणि दोन कांदे, थोडासा कढीपत्ता आणि दोन टोमॅटो छान परतून घ्यायचे. असंही तुम्ही भातासोबत खाऊ शकता. आता थोडंसं चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट, हे छान परतून घ्यायचं आहे. ह्याला खूप जास्त आपल्या टोमॅटो चटणीसारखं शिजवायचं नाही आहे. थोडेसे मऊ झाले टोमॅटो की ह्याला काढून थंड करून घ्यायचं आहे. हे पहा टोमॅटोला पाणी सुटलं आहे. आता ह्याला थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीरचे जे खालचे जाड पाट असतो ना, जाड, तो घ्यायचा, म्हणजे छान चव येते त्याने. आता बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला वरतून आपल्याला फोडणी द्यायची आहे. तशीही चटणी छान लागते, पण फोडणी दिल्यानंतर अजून छान चव येते त्याला. एक चमचा हरभऱ्याची डाळ, चणा डाळ आणि एक चमचा उडदाची डाळ, एक लाल मिरची टाकली आहे. लाल मिरचीची छान टेस्ट येते आणि ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे जी तिखट नसते. आता ही आपण चटणीवर टाकून घेऊया. हे पहा मस्त तडका तयार झालेला आहे. आता आपण धिरडे तयार करून घेऊया. धिरड्यासाठी जर तुम्हाला जाळी हवी असेल या प्रकारे तर तवा अगदी गरम करा, हाय फ्लेमवरती धिरडे टाका आणि जेव्हा पूर्ण धिरडे टाकून झाल्यानंतर मीडियम गॅस करून घ्या, म्हणजे करपणार नाही खालून. एक चमचा तेल टाकले वरतून.
जेव्हा तुम्ही बारीक गॅसवरती धिरडे टाकाल तर छान जाळी नाही येणार. थोडासा गॅस फास्ट करा आणि नंतर हे पहा मस्त जाळीदार असे धिरडे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.